नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी फसलकडून विवेक जाधव. फसल कंपनी घेऊन येत आहे FasalJet सिंचन आणि फर्टिगेशन ऑटोमेशन सिस्टीम. या सिस्टीमद्वारे आपण मोबाईलचा वापर करून जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून सिंचन किंवा फर्टिगेशन सिस्टीम चालू अथवा बंद करू शकतो. यापूर्वी आपल्या शेतकरी बंधूंना आपल्या शेतामध्ये जाऊन मोटर चालू किंवा बंद करणे, वॉल चालू अथवा बंद करणे किंवा फर्टिगेशनसाठी वारंवार मेहनत करावी लागत होती. परंतु आता या फसल जेटद्वारे आपण आपल्या घरी बसूनच इरिगेशन किंवा फर्टिगेशन हे कंट्रोल करू शकतो. या व्यतिरिक्त आपण आपल्या शेतामध्ये लावलेल्या फसल सॉइल मॉइश्चरचा मॉइश्चर रिलेटेड डेटा आपल्या मोबाईलवर बघून सिंचनाचा योग्य तो निर्णय घेऊ शकतो. म्हणजेच तुम्ही घरी किंवा गावाबाहेर असाल, फक्त फसल ॲप ओपन करा आणि त्या ॲपमध्ये असलेल्या सॉइल मॉइश्चर डेटा बघून आपण फसल जेटद्वारे आपल्या त्याच ॲपमध्ये इरिगेशन किंवा फर्टिगेशन सिस्टीम मॅनेज करा. FasalJet इरिगेशन आणि फर्टिगेशन ऑटोमेशन सिस्टीम यामध्ये भरपूर फीचर्स आहेत, जसं की ऑटो रिझ्यूम फीचर. या फीचरमध्ये जर आपल्या शेड्यूलमध्ये मध्येच पॉवर खंडित झाली तर काळजी करण्याची गरज नाही. जेव्हा पॉवर पुन्हा रिटर्न येते तेव्हा ही सिस्टीम पुन्हा तिथूनच चालू होते. म्हणजेच तुमची इरिगेशनची आणि फर्टिगेशनची वेळ तुम्ही जेवढी सेट केलेली आहे तेवढीच वेळ तुमची ही सिस्टीम चालू राहणार आहे. FasalJet ऑटोमेशन सिस्टीममध्ये आपल्याकडे ऑटो मोड आणि मॅन्युअल मोड दोन्ही उपलब्ध आहेत. ऑटो मोडमध्ये मोबाईलचा वापर करून आपण आपली सिस्टीम मॅनेज करू शकता किंवा शेतामध्ये जाऊन मॅन्युअल मोडमध्ये सुद्धा आपली सिस्टीम आपण मॅनेज करू शकता. तर चला आता जाणून घेऊया FasalJet इरिगेशन आणि फर्टिगेशन ऑटोमेशन सिस्टीम कसं काम करतं ते. तर हा आहे आपला FasalJet इरिगेशन आणि फर्टिगेशन ऑटोमेशनचा सेटअप. सर्वप्रथम तुमची मोटर चालू झाल्यानंतर ते पाणी तुमचं या प्रकारे या फिल्टरमध्ये येतं आणि ते पाणी स्वच्छ होतं. हे स्वच्छ झालेलं पाणी एक लाईन तुमची या प्रकारे या फर्टिगेशन टँककडे येते आणि तसंच दुसरी लाईन ही तुमची सोलेनॉइड वॉलकडे जाते. जर तुमचं फर्टिगेशन चालू असेल त्यावेळेस तुमचं डिझॉल्व्ह केलेलं फर्टिलायझर हे तुमचं फर्टिगेशन चॅनलमध्ये येतं. फर्टिगेशन चॅनलमधून तुमचं इंजेक्ट होतं ते मेन लाईनमध्ये, मेन लाईनमधून तुमचं सोलेनॉइड वॉलमधून ते तुमच्या प्रत्येक प्लॉटमध्ये जात असतं.
हा आहे आपला ऑटोमॅटिक डिस्क फिल्टर. हा पाण्यात असलेली कचरा आणि माती हे स्वच्छ करायचं काम करतो, त्यामुळे आपली ड्रीप लाईन ही ब्लॉक होत नाही. त्याचप्रमाणे हा फिल्टर ॲटो बॅक फ्लश होऊन स्वतः साफ होतो, त्यामुळे शेतकरीची वेळ आणि मेहनत दोन्हीही वाचतात. हा आहे आपला FasalJetचा कंट्रोलर आणि फर्टिगेशन बेंच. तुम्ही दिलेल्या मोबाईलवरच्या सर्व प्रकारच्या कमांड, जसे की मोटर चालू किंवा बंद करणे, वॉल चालू बंद करणे, फर्टिगेशन आणि तुम्ही केलेले शेड्यूल हे कंट्रोल करायचं काम हे करत असते. यासोबतच तुम्ही बघू शकता या कंट्रोलरवर दोन स्क्रीन आहेत. एक स्क्रीन ही आपली पीएच कंट्रोल करण्यासाठी दिलेली आहे आणि दुसरी स्क्रीन ही आपली ईसी मॉनिटर करण्यासाठी दिलेली आहे. हा आहे आपला इलेक्ट्रिक कंट्रोल पॅनल. हा इलेक्ट्रिक कंट्रोल पॅनल आपला पूर्ण इलेक्ट्रिकली सिस्टीमला प्रोटेक्ट करण्याचं काम करत असतो. हा आहे तुमचा फर्टिलायझर बेंच. तुमचं डिझॉल्व्ह झालेलं फर्टिलायझर हे या बेंच थ्रू तुमचं मेन लाईनमध्ये इंजेक्ट करण्याचं काम करत असते. त्यानंतर हा तुमचा वायफाय राउटर, हे तुमचं पूर्ण सिस्टीम ऑनलाईन ठेवण्याचं काम करत असते. हे आहेत आपले फर्टिगेशन टँक. यामध्ये आपण आपले वॉटर सोल्युबल फर्टिलायझर हे मिक्स करून ठेवू शकता, जसे की तेरा झिरो पंचेचाळीस झिरो बावन्न चौतीस. हा आहे आपला ब्लोअर एजिटेटर. हा ब्लोअर एजिटेटर आपला फर्टिगेशन टँक मधील पाणी आणि फर्टिलायझर मिक्स करायचं काम करत असतो. हे आहेत आपले सोलेनॉइड वॉल. हे इलेक्ट्रिक वॉल आहेत. यामध्ये दोन ऑप्शन आहेत, एक ऑटो ऑप्शन आणि दुसरा मॅन्युअल ऑप्शन. ऑटो ऑप्शन मध्ये आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा याला ऑपरेट करू शकतो आणि मॅन्युअल ऑप्शन मध्ये आपण मॅन्युअली ऑपरेट करत असतो. या व्यतिरिक्त छोटे पण महत्वाचे पार्ट्स म्हणजेच पीएच आणि ईसी सेन्सर, जे आपल्या आपल्या पाण्याचे पीएच आणि ईसी याबद्दल माहिती पुरवत असतात. या सर्व फीचर सोबतच FasalJet ऑटोमेशन सिस्टीममुळे शेतकऱ्यांना अनेक प्रकारचे फायदे होत असतात, जसे की वीज, वेळ, खत, पाणी यांची बचत होत असते. मजुरांवर असलेली डिपेंडन्सी कमी होते. रात्री बेरात्री शेतात जाण्याची गरज लागत नाही आणि त्यामुळे आपला जनावरांचा धोका कमी होतो. या FasalJet ऑटोमेशन सिस्टीममुळे प्रिसिजन फार्मिंग करणे शक्य होते, ज्यामुळे तुम्हाला शेती करणे अधिक लाभदायक होते. आम्ही फक्त ऑटोमेशन नाही देत, तर त्यासोबत एक वर्षाची वॉरंटी, डोअर स्टेप सर्व्हिस आणि निरंतर सेवा उपलब्ध करून देत असतो. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सर्व्हिस रिलेटेड कंप्लेंट असतील तर आमच्या सर्व्हिस रिलेटेड हेल्पलाईन नंबरवर संपर्क करू शकता, ज्या ठिकाणी आमची सर्व्हिस टीम ही त्यांना सेवा देण्यासाठी तत्पर असते. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर FasalJet ऑटोमेशन सिस्टीम इन्स्टॉल करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.